वेगवेगळ्या राज्यामध्ये जाऊन अभ्यास करून एक अत्यंत सकारात्मक असा एक क्रांतिकारी दृष्टीनं आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न या ठिकाणी मागे लावण्याच्या दृष्टीनं उपेक्षित दुर्लक्षित असणाऱ्या सर्व येणाऱ्या जवळजवळ एकोणसाठ जातीपैकी जवळजवळ सत्तावन अठ्ठावन जाती हा अपेक्षित आहेत वंचित आहे आणि म्हणून अशा उपेक्षित दुर्लक्षित असणाऱ्या सर्व घटनाला न्याय देण्याची भूमिका भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि अजितदादा गटाच्या या संपूर्ण मंडळीच्या नेतृत्वाखाली सरकारने केलेली आहे आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वातावरण पाहत असताना इथल्या राष्ट्रवादीमध्ये वाहून घेणारे एक सामाजिक लढाऊ संघटना म्हणून लवकी शक्ती सेना दाखवच्या संख्येनं आम्ही काम करतो आहे काम करत असताना या देशामध्ये मोदीजी साहेबांसारखा एक आत्मनिर्भर भारत बनवण्याचं स्वप्न या जगामध्ये आपला वर्चस्व आणि आपल्या भारताचं आगळं वेगळं नावलौकिक मिळवण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलेलं आहे आणि आदरणीय माध्यमातून महाराष्ट्राचा आवाज संपूर्ण आपल्याला खास करून सांगितलं पाहिजे ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतः समुद्राबाद पोहोचवण्याचं काम ज्या शिवरायांनी केलं शिवशाही म्हणून असणारे साहित्या लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा रशियामध्ये उभा करून देवेंद्रजी जे असते अन्नभाऊ साठेच्या विचाराला मानवंदना देण्याचं काम किंवा अन्नभाटीच साहित्य त्याचा विचार जास्ती स्तरावर पोहोचवण्याचं काम माननीय देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होताना दिसते आणि म्हणून हा राजकीय प्रशासकीय लोकांपासून हजारो पशो दूर असणारा मात्र समाज आणि उपेक्षित असणारा या समाजाला मुख्य काम किंवा येणाऱ्या कालावधीमध्ये तसा एक आत्मनिर्भर भारत बनतो आहे तसा सर्वांना भारत बनतोय तसं एक आगळ्या वेगळ्या अस्तित्व या जगामध्ये भारताचे निर्माण होते आहे त्याच पद्धतीने या भारतीय लोकशाहीमध्ये उपेक्षित होईल दुरदक्षिताच्या हक्कापासून हे ಭಾರ್ಟಿ ಶಕ್ ಆತ್ಮವಿಶ್ವ हा आत्मविश्वास किंवा शक्ती शक्तीशिराला या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीची अपेक्षित दुर्लक्षित घटकाच्या भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असणारा या राज्यामधल्या सर्व त्या सर्व उमेदवार निवडून घे आणण्यासाठी महाराष्ट्रात संपूर्ण भौसैनिक कौशील नेतृत्वाखाली काम करून या ठिकाणी मोदीजी साहेबांचा

तो جاي हिंदू तेर धन्यवाद कैलाजी मी माननीय विश्वक कजवे साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द संबोधित कर माननीय आशिष जी शेलार साहेब माननीय प्रसाद लाल साहेब उपस्थित सर्व लोकशक्ति सेरेजी पदाधिकारी समोर बसलेले माझे समाज आणि मीडिया प्रमुख खरं तर आज संपूर्ण देशभरामध्ये या अठराव्या दे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये एकंदरीत वातावरण आम्ही या ठिकाणी पाहत असताना अनेक पक्ष अनेक नेते मंडळी जे स्वतःला फोरक गा आम्ही दलितांचे बहुजनांचे नेते म्हणून ते प्रत्येकजण जर पाहिलं तर प्रत्येकजण आपल्या मुलासाठी मुलींसाठी या ठिकाणी दारोदारी भटकताना आम्ही पाहत असताना खऱ्या अर्थाने जो उपेक्षित शोषित जो घटक आहे यांच्याकडे मात्र दुर्दैवाने या देशाला पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळालं मात्र दुर्दैवाने जास्त काळ सत्तेवर असणाऱ्या या पुरोगामी न होणाऱ्या पक्षांनी अद्यापर्यंत या वंचित शोषित पीडित घटकांकडे कधीच गड़ लक्ष दिले नाही मात्र निश्चितच आता आदरणीय कायदा गौरी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या या कालखंडामध्येच खऱ्या अर्थाने जो उपेक्षित शोषित राहिलेला जो घटक आहे त्याला कुठेतरी पुढे आणि विकासामध्ये आणण्याचं कार्य हे महान कार्य भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत केलेलं आहे खऱ्या अर्थाने मात्र समाजाचा जर इतिहास जर पाहिला तर या देशाला स्वातंत्र्य मिळालं या स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये ज्यांनी अठराशे एक्याऐंशी पासून या देशामध्ये दे या राज्यामध्ये दे। गुन्हेगारी जात म्हणून या ठिकाणी या देशाच्या बत... देशाच्या बरोबर या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत असताना हो या ठिकाणी त्यांनी मुलीगाडीचा शिक्का मारून घेतला देश स्वतंत्र झाला तरी या ठिकाणी मातर समाज हा या ठिकाणी तीन वेळच्या हजेऱ्या या देशामध्ये देत होता वाटलं होतं की देश स्वतंत्र झालं तर या ठिकाणी या क्रांतिकारी देशभक्त समाजाला कुठेतरी न्याय मिळत मात्र एका पंच्याहत्तर वर्षाचा कालखंड जर पाहिला तर या साठ वर्षाच्या कालखंडामध्ये जे सत्तेवर होते त्यांनी मात्र एका दोन विशिष्ट जातींनाच या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला मात्र दुर्दैवाने जो खरा हो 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 या ठिकाणचा देशभक्त क्रांतिकारी जो समाज आहे त्याला मात्र आजपर्यंत उपेक्षित ठेवलं आजवर अनेक आमचे आंदोलन मोर्चे होत असताना आजवर जे जे सरकार या ठिकाणी सरकार सत्तेवर त्यांनी कुठल्याही मागण्या या ठिकाणी मान्य केल्या नाही मात्र या मागील आपण जर महिन्यामध्ये जर पाहिलं तर अनेक असंख्य विषय या शोषित पीडितांचे विषय महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी मागे लागत असताना निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये आज संपूर्ण देशामध्ये आज आम्हाला देखील एवढा गर्व वाटतो अभिमान वाटतो की आज खऱ्या अर्थाने देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आम्हाला हिंदू असल्याचा अभिमान वाटतो आम्हाला भारतीय असल्याचा अभिमान वाटतो आणि या ठिकाणी मोदी सरकार यांना सलग पुढील पाच वर्षामध्ये त्याच्याही पुढे जाऊन या ठिकाणच्या शोषित पीडितांच्या विकासासाठी या ठिकाणी निवडून देण्यासाठी लवची शक्ती सेना या ठिकाणी विलक्षर भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सर्व घटक पक्षासोबत या ठिकाणी पाठिंबा एवढे या ठिकाणी जाहीर करतो यानंतर आदरणीय प्रसाद नारजी साहेब आपलं बरोबर व्यक्त करतो धन्यवाद उजबे साहेब मी सन्माननीय ने आमचे नेते आशिषजी शेला यांना विनंती करतो की त्यांनी कजबे साहेबांना आणि कैलासजींना महायुतीचं समन्वयाचं पत्र आपण धन्यवाद लहजी शक्ती सेनेच्या पाठिंबा मनापासून आभार यानंतर आमचे नेते आदरणीय ने आशिषजी विनंती करतो की या संदर्भात काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाचे उत्तर मग हा कार्यक्रम मनापासून धन्यवाद आणखी एक प्रवेश आहे मी लहूजी शक्ती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना म्हटलं एकत्र योग्य मार्गदर्शन केलं की या लघुजी शक्ती सेनेच आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच मान्यजी मान्य विठ्ठलराव आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी खूप मनापासून स्वागत करतो भारतीय जनता पक्षात आपलं सगळ्यांचं स्वागत पक्षात घटक पक्ष म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत मोदी परिवारात आपलं स्वागत परिवार हा जनसामान्यांचा परिवार आहे हा वंचितांचा गरीबांचा सगळ्यांचा परिवार हा मोदी परिवार आहे कारण या परिवारामध्ये मनापासून आपण घेतलेल्या भूमिकेबद्दल धन्यवाद व्यक्त करून मी स्वागत करतो आपण सगळेच जण खूप मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी सुद्धा त्या ठिकाणी आल्या आहेत बाहेर ते जागा कमी पडते जाऊ विचारा बाहेर आहेत त्याचंही मनापासून स्वागत करतो आणि एकत्रित रीती आपण जे स्वप्न विकसित भारताचं माननीय मोदी साहेबांनी एकशे चाळीस कोटी भारतवासियांना एकत्र घेऊन जे पूर्ण करायचं ठरवलं आहे आणि माननीय देवेंद्रजी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आणि बरोबर एकनाथ शिंदेजी पवार रामदास आठवले आणि आपण या सगळ्यांनी महाराष्ट्राचं आपल्या पूर्ण करू मनापासून स्वागत धन्यवाद एवढं सांगतो धन्यवाद सर हा कार्यक्रम संपला सर्व लहुक्ती सेने पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की पाठीमागे मागे पोहोचण्याची व्यवस्था आहे आपण बोलण्याचा आस्वाद घ्यावा पदाधिकाऱ्यांना विनंती की आपण इथेच ठाव यानंतर आणखी एक प्रवेश आहे लगेच आपण तो पाठिंबाचा कार्यक्रम करू आणि त्याच्यानंतर प्रश्न उत्तर काय असेल तर एक सर्व लवजी शेतकरीचा पदाधिकारी म्हणजे की